भाजपचा कोणताही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येऊ शकतो अशा काही मतदारसंघांची यादी तयार केली तर यात पुण्यातील कसबा पेठ मतदारसंघाचा वरचा नंबर लागतो. स्वर्गीय गिरीश बापट यांनी आपल्या पर्सनल संपर्कातून जोडलेला आणि ब्राह्मण बहुल असलेला कसबा पेठ मतदारसंघ. पण याच कसबा पेठ मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि एका नव्या पॅटर्नची चर्चा झाली, धंगेकर पॅटर्न. गल्ली ते दिल्ली सलग 10 वर्ष पराभव स्वीकारावा लागल्यानंतर काँग्रेसला हा आशेचा किरण वाटत होता. पण काल याच ravindra dhangekar यांनी काँग्रेसला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या या प्रवेशानंतर शिवसेना, मनसे, काँग्रेस आणि पुन्हा शिवसेना असं वर्तुळ पूर्ण झालं आहे. आज याच ravindra dhangekar यांचं राजकारण आणि त्यांचा राजकीय प्रवास आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. Ravindra Dhangekar यांचे कुटुंब मूळचे दौंड तालुक्यातील नाथाची वाडीचे. त्यांचे वडील हेमराज धंगेकर यांची चुन्याची भट्टी आणि कोळशाचे दुकान होते, तर आई गृहिणी होती. पुण्यातील रविवार पेठेतला जन्म आणि रविवार पेठेतच प्राथमिकतेचे शिक्षण. पुढे रास्ता पेठेतील राजा धनराज गिरजी हायस्कूलमध्ये त्यांचे 8वीपर्यंतचे शिक्षण झाले. पण घरची परिस्थिती जेमतेम असल्याने त्यांनी 8वीतच शाळा सोडली आणि रविवार पेठेतील दागिने घडवणाऱ्या सोनार कारागिरांकडे सोने घडणावळीचे काम शिकण्यास सुरुवात केली. पुण्यातल्या पेठा या सामाजिक जीवनाची विद्यापीठे आहेत. त्या पेठांमध्ये लहानाचे मोठे होत असतानाच 90च्या दशकात ravindra dhangekar यांनी हिंदमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्याला सुरुवात केली. याच काळात राज्यभरात शिवसेना विस्तारात होती. ते शिवसेनेच्या संपर्कात आले आणि रविवार पेठ शिवसेना शाखा प्रमुख पदापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 1997च्या महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी बहीण वंदना हिला सेनेची उमेदवारी मिळवून दिली. या निवडणुकीत त्या विजयी झाल्या. पुढे 2002च्या महानगरपालिका निवडणुकीत धंगेकर स्वतः निवडणूक रिंगणात उतरले. पहिल्याच निवडणुकीत ते विजयी झाले. दरम्यानच्या काळात राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले. त्यांच्या समवेत Maharashtra तून बरोबर जाणारे धंगेकर हे पहिले नगरसेवक होते. 2007ची निवडणूक त्यांनी मनसेकडून लढवली. पुण्यात मनसेचे 7 नगरसेवक या निवडणुकीत विजयी झाले होते. महानगरपालिकेतील मनसेचे गटनेते पद त्यांना मिळाले. पुढे 2009च्या विधानसभा निवडणुकीत ravindra dhangekar यांनी थेट गिरीश बापट यांच्या विरोधात शड्डू ठोकला. मात्र तिरंगी लढतीत मतविभागणीमुळे त्यांना 7,000 मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले. 2012ची महानगरपालिका निवडणूक त्यांनी लढवली. या निवडणुकीत मनसेचे तब्बल 27 नगरसेवक निवडून आले. थेट पालिकेतील विरोधी पक्षनेतेपद मनसेकडे आले. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदाची माळ धंगेकर यांच्या गळ्यात पडेल असे वाटत असतानाच पक्षाने त्यांना डावलले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा मनसेकडून निवडणूक लढवली. मोदी लाटेत त्यांना पुन्हा मोठ्या मतांनी पराभव स्वीकारावा लागला. मात्र कसबा पेठ निवडणूक आणि धंगेकर हे समीकरण पुढेही सुरूच राहिलं.
2017च्या पालिका निवडणुकीच्या वेळेस मनसेला मोठी गळती लागली. अनेक मनसे नगरसेवकांनी मोदी लाट लक्षात घेऊन भाजपची वाट धरली. ravindra dhangekar यांनी विधानसभेची गणिते डोळ्यांसमोर ठेवून काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मात्र काँग्रेसच्या भोंगळ कारभाराचा फटका त्यांना बसला. एबी फॉर्मच्या गोंधळामुळे त्यांना काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवावी लागली. त्यावेळेस पालिका निवडणुकीत भाजपची लाट असताना धंगेकर यांनी त्यावेळेस भाजपचे गटनेते गणेश बिडकर यांचा सनसनाटी पराभव करून ravindra dhangekar नावाची जादू लोकांना दाखवून दिली. काँग्रेसला त्यांची किंमत तेव्हाही कळली नाही, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली नाही, तरीही ते पक्षाबरोबर कायम राहिले. त्यातच 2023ची पोटनिवडणूक लागली आणि आता भाजपला हरवायचे असेल तर धंगेकरांना उमेदवारी दिली पाहिजे अशी जनभावना निर्माण झाली. काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली आणि धंगेकर यांनी भाजपच्या मोठ्या आव्हानाचा सामना करीत ही निवडणूक तब्बल 11,000हून अधिक मतांनी जिंकत कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे आमदार ravindra dhangekar या नावावर शिक्कामोर्तब केले. विजयानंतर त्यांनी भाजपच्या who is Dhangekar या टीकेला मी ravindra dhangekar हे अगदी समर्पक प्रत्युत्तर दिले आहे. त्यानंतर 2024ची पुणे लोकसभा आणि कसबा पेठ विधानसभा ravindra dhangekar यांनी काँग्रेसच्या तिकिटावर लढवल्या, पण दोन्हीकडे त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण धंगेकरांना विधानसभा आणि लोकसभेला मिळालेली मतं ही लक्षात घेता आगामी महापालिका निवडणुकीत धंगेकर शिवसेनेला फायदेशीर ठरू शकतात. पुण्यात महानगरपालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेच्या जास्तीत जास्त जागा जिंकून देण्याचं काम धंगेकर करू शकतात. पुणे तसं भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व असलेली जागा आहे. eknath शिंदेंना पुण्यात पक्षाचं वर्चस्व निर्माण करण्याची संधी आहे. धंगेकरांमुळे शिंदेंची शिवसेना पुण्यात ऍक्टिव्ह होऊ शकते किंवा हाच eknath shinde यांचा प्लॅन असू शकतो. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की सबस्क्राईब करा.